सत्तावीस ऑगस्टपासून गणेशोत्सवाला प्रारंभ झालाय. यंदा महायुती सरकारनं गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिलाय. तसंच नोंदणीकृत भजनी मंडळांना भजन साहित्य खरेदी करण्यासाठी पंचवीस हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. शासनाच्या या निर्णयाचं Kolhapur आतील भजनी मंडळांनी स्वागत केलं. भजन सेवेच्या माध्यमातून सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसा जपला जातो असं भजनी मंडळाकडून सांगण्यात आलं.
भजन ही महाराष्ट्राची भक्तीची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक देणगी आहे. विविध देवदेवतांच्या मंदिरात आणि अगदी घरातही भजन सेवा केली जाते. Kolhapur आतही अनेक भजनी मंडळ आहेत. मंडळातील सदस्य स्वखर्चानं भजन सेवा करण्यासाठी आवश्यक विविध प्रकारची वाद्य खरेदी करतात. परमेश्वराची आराधना किंवा सेवा म्हणूनच भजन सेवेकडे पाहिलं जातं. अशावेळी राज्य शासनानं नोंदणीकृत भजनी मंडळांना प्रोत्साहन देण्यासाठी पंचवीस हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. शासनाच्या या निर्णयाचं भजनी मंडळांकडून स्वागत करण्यात आलंय.
जे भजनी मंडळांना जे साहित्य आता द्या- सरकार देत आहे, त्यामुळं एक भजनी मंडळांना, चांगल्या भजनी मंडळांना त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने लाभ होणार आहे. त्याचा साहित्य घेतल्याने आनंद होणार आहे. त्यामुळे ती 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 कला चांगल्या पद्धतीने सादर करू शकतील. सरकारचा एकच पाहिजे, सरकारचा आता मला खरं म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे, कारण ही भजनी मंडळ अतिशय कष्टातून वर आलेली भजनी मंडळ आहे. त्यामुळे हे भजनी मंडळ दिल्याने ती सगळी भजनी मंडळ जी आहेत ती सुखावले आहेत. त्यामुळे मी सरकारचे खूप खूप अभिनंदन करते, आभार मानते.
महाराष्ट्राच्या ग्रामीण परंपरेत भजनाला मोठं महत्त्व आहे. भक्तिभाव आणि कलेला चालना देणाऱ्या भजनामुळं मंदिरं किंवा घरातही वेगळं चैतन्य निर्माण होतं. राज्यातील सांस्कृतिक आणि आध्यात्मिक सेवेचा एक अविभाज्य अंग असलेल्या भजनी मंडळांना राज्य शासनाच्या अनुदानाचा मोठा लाभ होणार आहे.